नमस्कार. आज अ, शाहूनगर या ठिकाणी आपल्या साक्षी मॅडमच्या लेडीज ब्युटी कॉर्नर या पार्लरच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही इथे अ, उपस्थित होतो. यापुढे आपल्या मानस फाउंडेशन अंतर्गत चालणारे फॅशन डिझायनिंग आणि ब्युटी पार्लरचे कोर्स मॅडमच्या मार्गदर्शनाखाली चालतील असे मी इथल्या शाहूनगरमध्ये राहणाऱ्या सर्व महिलांना आवाहन करते आणि मॅडमला इथून पुढे अ, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि जास्तीत जास्त महिलांनी इथे येऊन अ, त्यांना स- सहकार्य करावे अशी मी सर्व महिलांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहल मुंगसे. आज आपण इथे लेडीज ब्युटी कॉर्नर या पार्लरच्या उद्घाटनासाठी जमलेलो आहोत. तर या पार्लरच्या मॅडम आहेत साक्षी कोथमिरे. त्या उत्कृष्ट ब्युटिशियन आहेत आणि त्या विविध कोर्स चालवणार आहेत मानस फाउंडेशनतर्फे. तर इथल्या महिलांनी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या.
नमस्कार, मी साक्षी कोथमिरे. आज अ, दिनांक दोन दोन अ, दोन एक दोन हजार चोवीस रोजी अ, साक्षी ब्युटी पार्लर लेडीज कॉर्नर या नावाने अ, साईबाबा मंदिर अ, आपला शाहूनगर रोड जाणार आहे, तिथे एक दोन किलोमीटरवर अंतरावर आपलं पार्लर आहे. अ, या ठिकाणी आपल्या पार्लरमध्ये स्किन टोटली आणि मेकअप स्टुडिओ हा ओपन झालेला आहे. तसेच ब्युटिशियनचा सगळे कोर्सेस, तसेच सुविधांचा लाभ घ्यावा सगळ्या सर्व अ, नागरिकांनी, सर्व महिलांनी सपोर्ट.
नमस्कार, मी स्नेहल मुंगसे. आज आपण इथे लेडीज ब्युटी कॉर्नर या पार्लरच्या उद्घाटनासाठी जमलेलो आहोत. तर या पार्लरच्या मॅडम आहेत साक्षी कोथमिरे. त्या उत्कृष्ट ब्युटिशियन आहेत आणि त्या विविध कोर्स चालवणार आहेत मानस फाउंडेशनतर्फे. तर इथल्या महिलांनी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या.